इथे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सिल्क कॉटनच्या अशा साड्या आहेत. बघा इथे मस्त मस्त साड्या आहेत. ही कुठलीही साडी घ्या, 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. लहान मुलांचे असे टी शर्ट पूर्ण सेट आहे हा बघा या टाईपमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला टी शर्ट आणि खाली अशी पॅन्ट येणार. तुम्ही हे पार्टीवेअर गाऊन आहेत, हे तुम्ही बाहेर वगैरे घालण्यासाठी मस्त आहे ते. हे वेगवेगळे असे कलर आहेत जे तुम्हाला कुर्तीमध्ये मिळतील. हे बघा वेगवेगळे असे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे कोटशूटमध्ये पण. तर गावाला वगैरे नेण्यासाठी मस्त अशा बॅग आहेत या, किंवा आपले कपडे वगैरे पण याच्यामध्ये ठेवू शकतो. हे कुठलीही घ्या तुम्ही, तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त मस्त यांच्याकडे पैसे ठेवायला पोटले आहे किंवा कुठल्याही वस्तूही तुम्ही ठेवू शकता. हे बघा बांधणी स्टाईलमध्ये पण आहे. ह्या सगळ्या सिल्कच्या साड्या आहेत. ह्या कुठल्याही साड्या घ्या तुम्ही, तुम्हाला 100 रुपयाने मिळतील. लेडीजसाठी असे हँडबॅग आहेत इथे, ज्या डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे असे बँगल्स, बांगड्या पण आहेत बघा, मोत्यांच्या वगैरे आहेत, वेगवेगळे असे बांगड्या आहेत. हे 50 रुपयाला फक्त मिळणार तुम्हाला. बघा किती मस्त आहेत, त्या बाहेर वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. वेगवेगळ्या प्रकारचे असे महिलांसाठी ब्लाऊज आहेत. हे बघा या अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील. हाही ब्लाऊज बघा किती मस्त आहे. मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे भुलेश्वर इथे. इथे आज आपण भुलेश्वर स्ट्रीट मार्केट बघणार आहोत. आज या मार्केटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू आणि त्याची प्राइस किती आहे हे आज आपण बघणार आहोत. तर मग चला बघूया मार्केटमध्ये काय काय आहे ते. तुम्हाला इथे बघायला मिळेल. इथे बघा, इथे सगळी भांडी आहेत ज्या आपण घरगुती वापरासाठी वापरू शकतो. प्लास्टिकची भांडी आहेत. हे डबे बघा, वेगवेगळे डबे आहेत. तसेच बादली आहे यांच्याकडे, पाट आहेत, बास्केट आहेत, हे डस्टबिनचे डबे आहेत, वेगवेगळ्या अशा छोट्या छोट्या प्लेट सुद्धा आहेत. इथे बघा किती वेगवेगळ्या वस्तू आहेत. छोटे छोटे असे प्लास्टिकचे कंटेनर आहेत जे आपण जिन्नस वगैरे ठेवायला वापरू शकतो. तसेच मसाल्यांचे डबे पण आहेत त्यांच्याकडे. ते बघा त्या साईडला खूप वेगवेगळी अशी प्लास्टिकची इथे भांडी आहेत, मग आहेत, असे चॉपिंग पॅड पण आहे त्यांच्याकडे. हे बघा चाप आहे, वेगवेगळ्या वस्तू आहेत ज्या प्लास्टिकच्या आहेत. ए डबा कसे आहेत?
150.
हे 150 रुपयाला आहे. किती रुपयापासून स्टार्ट आहेत तुमच्याकडे डबे? जर त्यांच्याकडे साईज प्रमाणे 30 रुपयापासून 150 रुपयापर्यंत तुम्हाला हे असे डबे मिळतील, ज्याच्यामध्ये आपण आपलं गहू, तांदूळ असे काही वस्तू ठेवू शकतो. बघा हेही डबे बघा, हे प्लास्टिकचे डबे आहेत. तसेच असे छोटे छोटे असे बरण्या सुद्धा आहेत ज्याच्यामध्ये आपण जिन्नस वगैरे ठेवू शकतो. हे कसं आहे पॅकेट?
200.
200 रुपयाला 6 पीस आहे ना. हे 200 रुपयाला तुम्हाला 6 पीस मिळणार.
हे 90ला, 90ला 3.
त्याच्यामध्ये चमचा पण आहे. आणि हे जर घेतलात तुम्ही तर हे 90 रुपयाला तुम्हाला 3 पीसचा हे सेट येणार हा पूर्ण. आणि हा पण सेमच आहे ना, 90 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट येणार.
हां, सेम.
हे 60 रुपयाला आहेत. हा
70 है, ये 80 है, ये 100 है, ये 120.
60 रुपयापासून तुम्हाला 120 रुपयापर्यंत हे तुम्हाला डबे मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्ही काही वस्तू वगैरे ठेवू शकता.
ये बंगड़ी बॉक्स भी है.
यांच्याकडे असे ज्वेलरी बॉक्स पण तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची ज्वेलरी वगैरे ठेवू शकता. काय प्राइस आहे याची?
120.
120 रुपयाला तुम्हाला ज्वेलरी बॉक्स मिळेल.
80.
आणि छोटी साईज जर घेतली तर ही तुम्हाला 80 रुपयाने मिळेल. ही बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमची ज्वेलरी वगैरे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला हे बांगडी बॉक्स आहे. हा बांगडी बॉक्स बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बांगड्या वगैरे ठेवू शकता. 120 रुपयाला तुम्हाला मिळेल हे. मित्रांनो, यांच्याकडे असे छोटे छोटे असे प्लास्टिकचे बाउल सुद्धा आहेत जे साईज प्रमाणे आहेत, बघायला मिळेल तुम्हाला. यांच्याकडे हे जे बाउल आहे ते 10 रुपयापासून स्टार्ट आहेत. हे तुम्हाला 10 रुपयाला सिंगल पीस मिळणार या बाउलचा. हा बाउल बघा, ह्याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे तुम्ही ठेवू शकता. ह्यांचा डझनचा भाव आहे 96 रुपयाला. साईज प्रमाणे तुम्हाला हे बाउल मिळतील. तसेच असे मग सुद्धा आहेत जे आंघोळीसाठी वगैरे आपण यूज करू शकतो. काय प्राइस आहे याची? हे 30 रुपयाला तुम्हाला हा मग मिळेल. आणि त्याच्यापेक्षा थोडी छोटी साईज घेतली तर हे तुम्हाला 20 रुपयाला हा मग मिळेल. मग सुद्धा चांगला मजबूत आहे. हे आपण आंघोळीला वगैरे यूज करू शकतो हा मग. बघा, चॉपर बोर्ड पण आहे यांच्याकडे. हा 90 रुपयाला चॉपर बोर्ड मिळेल. ह्याच्यावर तुम्ही भाज्या वगैरे कापू शकता. ह्याच्यावर अशी चित्र वगैरे पण आहेत बघा भाज्यांची. ह्याच्यावर तुम्ही कटिंग करू शकता भाज्या. हा चॉपर बघा, ह्याच्यामध्ये तुम्ही आपल्या भाज्या वगैरे तुम्ही कापू शकता.
120.
हे तुम्ही मार्केटला गेलात तर 200 रुपयाला मिळेल. ह्यांच्याकडे 120 रुपयाला तुम्हाला हा चॉपर मिळेल. हा बघा चॉपर, ह्याच्यामध्ये या टाईपमध्ये अशी चॉपर पण आहे त्यांच्याकडे. ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल वगैरे तुम्ही कट करू शकता. काय प्राइस आहे याची?
ये 150.
150 रुपयाला आहे. हे 150 रुपयाला तुम्हाला चॉपर मिळेल. छोट्या बादल्या सुद्धा मिळतील तुम्हाला. ह्या बघा, ह्या यांच्याकडे ह्या ज्या बादली आहेत ह्या 30 रुपयापासून स्टार्ट आहेत. किती लिटरपासून चालू आहेत?
3 से 10. ये 3 से स्टार्ट है, 30 से और 10 तक 60 रुपये तक.
3 लिटरपासून 10 लिटरपर्यंत यांच्याकडे ही बादली आहे. ही बघा, जी 30 रुपयापासून 60 रुपयापर्यंत तुम्हाला याची प्राइस आहे बादली.
त्यापेक्षा जर मोठी साईज जर घेतली तर 100 रुपयापासून 160 रुपयापर्यंत यांच्याकडे बादली मिळेल तुम्हाला. या बघा, सगळ्या बादली बघा, ज्या आपण घरगुती वापरासाठी वापरू शकतो. टाईपमध्ये पण यांच्याकडे अशा बादली आहे बघा, ही मस्त बादली आहे, एकदम मजबूत आहे. हे बघा, एवढ्या ह्याच्या डिझायनिंगमध्ये आणि कलरमध्ये तुम्हाला बादली मिळेल. हे बादली 100 रुपयापासून 300 रुपयापर्यंत ही बादली मिळेल तुम्हाला. साईजप्रमाणे त्याची अमाऊंट आहे. ते बास्केट सुद्धा आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचे कपडे वगैरे पण ठेवू शकता, काही वस्तू याच्यामध्ये ठेवू शकता. हे तुम्हाला 300 रुपयाने तुम्हाला हे बास्केट मिळतील. तसेच लहान मुलांचे असे टेबल सुद्धा आहेत छोटे, हे बघा, हे तुम्हाला टेबल 150 रुपयाला मिळेल. ह्यांच्या एकाच शॉपमध्ये तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारचे डबे, बादली, तसेच चॉपर, बाऊल, डस्टबिन, डबे वगैरे तुम्हाला मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांचं शॉप श्री मुंबई पांजरपोळ जे आहे, गेट आहे, त्याच्याबरोबर समोरच आहे. तर ह्यांच्या शॉपला तुम्ही जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला प्लास्टिकची भांडी मिळते. तुम्ही इथे साड्या बघू शकता. इथे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सिल्क कॉटनच्या अशा साड्या आहेत. बघा, इथे मस्त मस्त साड्या आहेत. ही कुठलीही साडी घ्या, 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही बघा, ही साडी बघा, ही पण बघा साडी किती मस्त आहे. ही कुठलीही घ्या, 200 रुपयाने मिळेल. ही पण साडी बघा किती मस्त अशी डिझाईनिंग वगैरे आहे त्याच्यावरती. ही 200 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही पण बघा किती मस्त साडी आहे. ही कुठली सिल्कची आहे का? ही कॉटन आहे. ही कॉटन साडी आहे. ह्याच्यावर मस्त अशी फुलांची डिझाईन वगैरे, अशी काच वगैरे आहे. ह्या कुठल्याही साडी घ्या तुम्ही, अशा बघू शकता किती मस्त मस्त साड्या आहेत या. ह्या 200 रुपयाला तुम्हाला मिळतील. ज्याच्यामध्ये तुम्हाला सिल्क आणि कॉटन दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला ह्या साड्या मिळतील. बघा किती मस्त मस्त साड्या आहेत. ही साडी बघा किती मस्त आहे. ही पण तुम्हाला 200 रुपयानेच मिळेल. यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये साड्या तुम्हाला मिळतील. ही पण साडी बघा किती मस्त आहे. अशी डिझायनिंग आहे आतमध्ये. ही बघा, ही बनारसी पॅटर्नमध्ये आहे. ही तुम्हाला 450 रुपयाला मिळेल. यांच्याकडे खूप व्हरायटीमध्ये अशा सुंदर सुंदर साड्या आहेत. ह्या कुठल्याही साड्या घ्या तुम्ही, तुम्हाला 200 रुपयाला मिळेल. आणि जर ह्या पॅटर्नमध्ये जर साडी घेतल्यात तर ही 450 रुपयाला आहे. साड्या जर घ्यायच्या असेल तर समोर तुम्ही बघू शकता पांजरपोळ आहे, गेट आहे, त्याच्याबरोबर समोर हे शांती चुंदडी सेंटर आहे, त्याच्या खालीच हे साड्या घेऊन बसतात. तर तुम्ही इथे जरूर या आणि यांच्याकडनं साडी घ्या. खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला फक्त 200 रुपयात ह्या साड्या मिळतील. इथे तुम्हाला बघायला मिळते लहान मुलांचे असे टी शर्ट पूर्ण सेट आहे. हा बघा ह्या टाईपमध्ये, त्याच्यामध्ये तुम्हाला टी शर्ट आणि खाली अशी पॅन्ट येणार.
हे कुठलेही घ्या, तुम्हाला 150 रुपयाने मिळतील. यांच्याकडे असे वेगवेगळ्या कलरमध्ये असे मस्त बघा टी शर्ट आहेत. हे बघा, हे पूर्ण सेट आहेत, त्याच्यावर तुम्हाला टी शर्ट आणि अशी खाली पॅन्ट येणार. हे किती वर्षाच्या मुलांचे आहेत? हे जे कपडे आहेत ते 0 पासून तुम्हाला 5 वर्षापर्यंत हे टी शर्ट मुलांचे मिळतील. हे पूर्ण सेट घेतला तर तुम्हाला कुठलाही टी शर्ट घ्या, हे तुम्हाला 150 रुपयाने मिळेल. आणि हे बघा, हे कुठलेही टी शर्ट घ्या तुम्ही, हा पण पूर्ण सेट येणार तुम्हाला. असा टी शर्ट येणार आणि खाली अशी पॅन्ट येणार. हे 6 वर्षापासून 10 वर्षाच्या मुलांचे हे टी शर्ट आहेत. हे कुठलेही घ्या तुम्ही, तुम्हाला 200 रुपयाने मिळेल. बघा, ह्यांच्याकडे 200 आणि 150 रुपयाची रेंज आहे. तर तुम्ही ह्यांच्या दुकानाला जरूर भेट द्या. हे फक्त रविवारचेच इथे बसतात. ह्यांचं शॉप चंद्रप्रभा दिगंबर जैन मंदिर ह्याच्याबरोबर समोरच आहे, जिथे तुम्हाला हे स्वस्तामध्ये लहान मुलांचे टी शर्ट आणि पॅन्ट तुम्हाला स्वस्त दरात मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे कुर्ती पूर्ण सेट, तसेच यांच्याकडे गाऊन सुद्धा आहेत. हे बघा, गाऊन बघा किती मस्त आहे. हा तुम्ही हे पार्टीवेअर गाऊन आहेत, हे तुम्ही बाहेर वगैरे घालण्यासाठी मस्त आहे. ते काय प्राइस आहे याची? या 1000 रुपयाला तुम्हाला हा गाऊन मिळेल. मस्त आहे बघा, हा बाहेर घालण्यासाठी एकदम मस्त आहे. डिझायनिंग पण बघा त्याच्यावर किती मस्त आहे. हा 1000 रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्यांच्याकडे गाऊनमध्ये खूप तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न बघायला मिळतील. किती मस्त आहे. काय प्राइस आहे याची? 600 रुपयाला आहे. हा वन पीस तुम्हाला 600 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त वन पीस आहे. ह्याच्यावर पण डिझायनिंग बघा किती मस्त आहे. हाही वन पीस बघा किती मस्त आहे. ह्याच्यावर पण डिझायनिंग बघा किती मस्त आहे. हा ह्याची काय प्राइस आहे? 600 रुपयालाच आहे. बघा हा पण मस्त आहे, 600 रुपयाला आहे वन पीस. तुम्ही वन पीस बघू शकता, एवढे पॅटर्न आहेत वेगवेगळे वन पीसमध्ये. हे कुठलाही वन पीस घ्या तुम्ही, तुम्हाला 600 रुपयाने मिळेल. मस्त. ह्यांच्याकडे असे कुर्ती पॅन्ट तुम्हाला बघायला मिळतील. ही बघा, ही अशी कुर्ती आणि ही अशी पॅन्ट आहे. 600 रुपयापासून ह्यांची रेंज आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे असे कलर बघायला मिळतील. हे बघा, हे वेगवेगळे असे कलर आहेत जे तुम्हाला कुर्तीमध्ये मिळतील. हे बघा किती वेगवेगळे व्हरायटी आहे यांच्याकडे. आणि पॅटर्न पण बघा, प्रत्येक पॅटर्न वेगळे आहे. हे तुम्हाला कुर्ती आणि त्याच्या खाली अशी पॅन्ट येणार आहे ह्याच्यामध्ये. हे रेंज 650 रुपयापासून स्टार्ट आहे यांच्याकडे. हे पण बघा, हे पण वेगळे पॅटर्न आहेत. हे पण तुम्हाला 750 रुपयापासून मिळतील. किती व्हरायटी आहे बघा, वेगवेगळे ड्रेस आहेत असे. ह्यांच्याकडे आलिया पॅटर्नमध्ये पण असे तुम्हाला टॉप मिळतील. बघा, हे टॉप आहे, त्याच्यावर पॅन्ट आणि ओढणीसुद्धा येणार. बघा किती मस्त आहे यांच्याकडे. त्याच्यामध्ये पण वेगवेगळी अशी व्हरायटी आहे. काय प्राइस आहे याची? 850 रुपयापासून हे पॅटर्न स्टार्ट आहे यांच्याकडे. बघा किती मस्त आहे हा. अशी मस्त डिझायनिंग वगैरे आहे त्याच्यावरती. हा 3चा सेट तुम्हाला 850 रुपयापासून मिळेल. आपण बघा, हा आलिया कटमध्ये दुसरा पॅटर्न आहे. आपण बघा, ह्याच्यामध्ये पण 3चा पूर्ण सेट आहे ना, त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ता, पॅन्ट आणि ओढणी येणार. काय प्राइस आहे याची पण? 750, 850 रुपये. हा पण तुम्हाला 850 रुपयानेच मिळेल. ह्यांच्याकडे असे सिंगल कुर्ती पण तुम्हाला बघायला मिळेल. बघा, ही मस्त आहे कुर्ती. कुर्ती बघा, ह्यांच्याकडे 300 रुपयापासून तुम्हाला कुर्तीज मिळतील. हे कॉटन आहे का?
कॉटन पण है, सिल्क है.
ह्यांच्याकडे कॉटन तसेच सिल्कमध्ये तुम्हाला कुर्तीज मिळतील. 300 रुपयापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे कुर्ती. ही कुठलीही कुर्ती घ्या, ही तुम्हाला 300 रुपयाने मिळेल. बघा किती मस्त मस्त कुर्ती आहेत. हे पण बघा, ही कुठलीही घ्या ह्याच्यातली, तुम्हाला 300 रुपयांनी ही कुर्ती मिळेल. बघा किती मस्त मस्त कुर्ती आहेत, मस्त मस्त कुर्ती आहेत. शीट पण तुम्हाला मिळेल, जे आता नवीन पॅटर्न आलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला वरती टॉप आणि खाली पॅन्ट सुद्धा मिळेल. हे बघा, ह्या पॅटर्नमध्ये अशी खाली वरती टॉप आहे आणि खाली अशी पॅन्ट येईल. मस्त आहे एकदम. त्यांच्याकडे एक कोटशीट जे आहे हे 700 रुपयापासून 1000 रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील. हे बघा, वेगवेगळे असे पॅटर्न आहेत त्यांच्याकडे कोटशीटमध्ये पण. हे बघा, मस्त मस्त असे कोटशीट आहे त्यांच्याकडे. गरमीत घालण्यासाठी महिलांना एकदम चांगले आहेत हे कपडे. तर तुम्ही ह्यांच्या एकाच शॉपमध्ये तुम्हाला कुर्ती, ड्रेस तसेच वन पीस तुम्हाला बघायला मिळेल, तेही रिझनेबल भावात. जर तुम्हाला इथे जर खरेदी करायचं असेल तर समोर तुम्ही बघू शकता, हे जैन मंदिर आहे. समोर समृद्धी माताजीचं मंदिर आहे आणि इथे जैन मंदिर आहे, त्याच्याबरोबरच समोरच ह्यांचं हे शॉप आहे. तर ह्यांच्या शॉपला तुम्ही जरूर व्हिजिट करा. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला टॉप, कुर्तीज तसेच वन पीस तुम्हाला रिझनेबल भावात मिळतील. बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारच्या अशा बॅग आहेत. हे बघा, तर गावाला वगैरे नेण्यासाठी मस्त अशा बॅग आहेत या, किंवा आपले कपडे वगैरे पण याच्यामध्ये ठेवू शकतो किंवा कुठल्याही वस्तू ठेवू शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या अशा बॅग आहेत यांच्याकडे. हे बघा, ह्या पण बघा किती मस्त आहेत.
या ज्यूटमध्ये पण यांच्याकडे अशा बॅगा तुम्हाला मिळतील ज्या आपण डेली यूजसाठी वापरू शकतो किंवा याच्यामध्ये कुठलंही सामान वगैरेही ठेवू शकतो. ह्यांच्याकडे ह्या ज्या बॅग आहेत ह्या 100 रुपयापासून 350 रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील. ह्या कुठल्याही पुढच्या बॅग घ्या, ह्या तुम्हाला 100 रुपयाने मिळतील. ह्या बघा, ह्या जर तुम्ही बॅग घेतला तर ह्या तुम्हाला 200 रुपयाने मिळतील. आणि जर ह्या साईजच्या कुठल्याही घ्या तुम्ही, साईज प्रमाणे आहे, 350 रुपयापर्यंत तुम्हाला इथे बॅग मिळतील. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला बॅग मिळतील, तर तुम्ही इथे जरूर या. इथे तुम्हाला बघायला मिळेल, इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे हँडबॅग आहेत, डिझायनर हँडबॅग आहेत. तशा अशा पैसे वगैरे ठेवायला अशा पोटले आहेत बघा, मस्त मस्त असं डिझायनर पोटले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पैसे वगैरे ठेवू शकता. तसेच बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी असे डबे पण आहेत. काय प्राइस आहे यांची? हे 60 रुपयाला तुम्हाला मिळतील. ह्याच्यामध्ये तुम्ही ज्वेलरी, बांगड्या वगैरे तुम्ही ठेवू शकता, एकदम मस्त आहे. आणि हे कसं आहे? 60 रुपयाला आहे. कुठलं पण घ्या, हे कुठलीही घ्या तुम्ही, तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. बघा किती मस्त मस्त यांच्याकडे पैसे ठेवायला पोटले आहे किंवा कुठल्याही वस्तूही तुम्ही ठेवू शकता. अशा वेगवेगळ्या डिझायनिंगमध्ये आहेत. हे तुम्ही हँडबॅग जरी घेतल्या तरी हा पण तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. ही कुठलीही घ्या वस्तू तुम्हाला 60 रुपयाला मिळेल. ही पण बघा किती मस्त आहे, असे वेगवेगळे असे डिझायनिंगमध्ये आहेत. हे मोबाईल पाऊच पण आहे त्यांच्याकडे. हा बघा, असे वेगवेगळे बांधणी टाईपमध्ये पाऊच आहेत, तसेच असे डिझायनिंगमध्ये पण पाऊच आहे त्यांच्याकडे. हे कुठलेही घ्या, तुम्हाला 60 रुपयाने मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्ही बांगड्या ठेवू शकता. हे बघा, ह्या पॅटर्नमध्ये पण तुम्हाला मिळेल. हे पण तुम्हाला 60 रुपयानेच मिळेल. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ज्वेलरी बॉक्स, पाऊच, छोट्या हँडबॅग तुम्हाला, तसेच मोबाईल पाऊच पण मिळतील फक्त 60 रुपयात. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल, ह्यांचं शॉप RK ज्वेलरच्या बरोबर समोरच आहे. इथे तुम्हाला हे सगळं मिळेल, तेही रिझनेबल भावात, फक्त 60 रुपयात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. मला बघायला मिळेल इथे लहान मुलांच्या अशा कॅप आहेत, तसेच मोठ्यांच्या पण आहेत. ह्यांच्याकडे 1 वर्षाच्या मुला मुलींपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला कॅप मिळतील. बघा, ते वेगवेगळे असे मस्त मस्त अशा कॅप आहेत. किती व्हरायटी आहे बघा कॅपमध्ये. ह्या कॅप कशा आहेत?
120 वाले.
हे 120 रुपयाला आहे. किती रुपयापासून स्टार्ट आहेत या कॅप? ह्यांच्याकडे ह्या पॅटर्नमध्ये ज्या कॅप आहेत ह्या 60 रुपयापासून तुम्हाला मिळतील. बघा किती साईज प्रमाणे आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. तसेच लहान मुलांच्या पण कॅप आहेत. ह्या कशा आहेत?
120 वाले आहे, 100 100 रुपये, 100 रुपया, 150 रुपया,
100 रुपयापासून स्टार्ट आहेत.
100 पासून.
हे 100 रुपयापासून तुम्हाला या लहान मुलांच्या कॅप मिळतील. मोठ्यांसाठी पण यांच्याकडे कॅप आहेत. ही कुठलीही कॅप घ्या, तुम्हाला 150 रुपयाने मिळेल.
तसेच यांच्याकडे लहान मुलांचे असे सॉक्स पण बघायला मिळतील. बघा, हे कसे आहेत सॉक्स लहान मुलांचे?
ये 20 रुपयाला आहे का 50ला 3.
20 रुपयाला एक आणि 50ला तुम्हाला 3 मिळतील. हे कुठलेही घ्या. तसेच मोठ्यांचे पण सॉक्स आहेत. हे कसे आहेत?
कोणते? हे 100ला 3 वाले.
40 रुपयाला एक आणि 100ला तुम्हाला 3 मिळतील. कुठलंही घ्या, 40 रुपयाला एक आणि 100ला 3. यांच्याकडे खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत तुम्हाला सॉक्स तसेच कॅप मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांचं शॉप रामाज कलेक्शन त्याच्याबरोबर समोरच आहे, जिथे तुम्हाला हे कॅप वगैरे मिळतील. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या अशा साड्या बघायला मिळतील. ह्या बघा, ह्या साड्या बघा किती वेगवेगळ्या प्रकारात आहेत. हे बघा, बांधणी स्टाईलमध्ये पण आहे. ह्या सगळ्या सिल्कच्या साड्या आहेत. ह्या कुठल्याही साड्या घ्या तुम्ही, तुम्हाला 100 रुपयाने मिळतील. ह्या तुम्ही कुठलीही साडी घ्या, ह्या सगळ्या सिल्कमध्ये साड्या आहेत. ह्या तुम्हाला 100 रुपयाने मिळेल. ही पण साडी बघा किती मस्त आहे. ही साडी बघा किती मस्त वाटते. या बाहेर वगैरे घालण्यासाठी पण मस्त आहे किंवा डेली यूजसाठी पण मस्त आहेत या साड्या. ही कुठलीही घ्या, यांच्याकडे वेगवेगळ्या अशी डिझायनिंगमध्ये तुम्हाला ह्या सिल्कच्या साड्या मिळतील. ही कुठली घ्या, तुम्हाला 100 रुपयाला मिळेल. ह्या साड्या बघा, ह्या पण बघा किती मस्त मस्त अशा डिझायनर साड्या आहेत. ही कुठलीही साडी घ्या तुम्ही, ही 150 रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त मस्त साड्या आहेत त्यांच्याकडे. ही साडी बघा किती मस्त आहे, ह्याच्यावर अशी मोराची मस्त डिझायनिंग आहे. ही साडी तुम्हाला फक्त 150 रुपयाला मिळेल. ह्यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला या साड्या मिळतील. ह्या कुठल्याही घ्या 150 रुपयाला आहेत आणि ह्या कुठल्याही घ्या तुम्हाला 100 रुपयाने मिळतील. खूप मस्त मस्त डिझायनिंगमध्ये साड्या आहेत. जर तुम्हाला या साड्या जर घ्यायच्या असतील तर हे तुम्ही बघू शकता, श्री जगदंबा मंदिर ट्रस्ट आहे समोर, त्याच्याबरोबरच समोरच यांचं हे शॉप आहे, जिथे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला साड्या मिळतील, ज्या महिला डेली यूजसाठी वगैरे घालू शकतात. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. आपल्याला मिळतील लेडीजसाठी असे हँडबॅग आहे तिथे, ज्या डेली यूजसाठी तुम्ही वापरू शकता. ही कुठलीही हँडबॅग घ्या, तुम्हाला 200 रुपयाने मिळेल. हे बघा, ही बघा, कुठलीही घ्या 200 रुपयाने आहेत. ही बघा, ही बघा, ही सुद्धा बघा 200 रुपयाने आहेत. आणि जर त्याच्यापेक्षा मोठी साईज जर घेतलीच, ही अशा ह्या टाईपमध्ये पण हँडबॅग आहे त्यांच्याकडे. ह्या टाईपमध्ये पण हँडबॅग आहेत. ही घेतली तर तुम्हाला ही 450 रुपयाने मिळेल.
इथे खूप व्हरायटीमध्ये अशा हँडबॅग आहेत महिलांसाठी, ज्या हा 200 रुपयाला मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे बघा, हे कडे बघा किती मस्त मस्त कडे आहेत.
ये 100 का पेयर आएगा, ओपनर है।
हे 100 रुपयाला तुम्हाला हा पूर्ण सेट येणार, ज्याच्यामध्ये तुम्हाला कानातले पण येणार. बघा किती मस्त आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या अशा डिझायनिंग बघायला मिळतील. ते 100 रुपयाला आहे, कुठल्याही घ्या. वेगवेगळ्या कलरमध्ये असे उपलब्ध आहे, त्याच्यावर कानातले वगैरे पण आहेत. इथे असे वेगवेगळ्या प्रकारचे असे बँगल्स, बांगड्या पण आहेत बघा, मोत्यांच्या वगैरे आहेत, वेगवेगळे असे बांगड्या आहेत. एक कड्या टाईपमध्ये आहेत. काय प्राइस आहे याची?
ये 50 रुपीज़ पेयर आएगा, 50।
50 रुपयाला. हे 50 रुपयाला फक्त मिळणार तुम्हाला. बघा किती मस्त आहेत, त्या बाहेर वगैरे घालण्यासाठी मस्त आहेत एकदम. हे 50 रुपयाला आहे, कुठलीही घ्या, 50 रुपयाला आहे. आणि ह्या कशा आहेत फुलांच्या?
ये भी वही रेट आएगा। ये कड़ा है, खुलने वाला ओपनर है।
50 रुपये. हे 50 रुपयाला आहे. हे पण बघा किती मस्त आहे. ही पण कुठलीही घ्या याच्यातली 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. असे कवड्यांच्या पण यांच्याकडे बांगड्या आहेत. ह्या दोनचा सेट तुम्हाला 120 रुपयाला मिळेल. असे कानातले पण आहेत त्याच्या खाली. हे बघा मस्त आहे एकदम. तुम्ही ह्या पॅटर्नमध्ये जर या बांगड्या घेतल्यात तर ह्या 150 रुपयाला तुम्हाला मिळतील. बघा किती मस्त आहे. आणि असे कानातले सुद्धा आहेत जे असे वाजत आहेत. आणि यातल्या कुठल्याही या बांगड्या घ्या, ह्या तुम्हाला 50 रुपयाने मिळतील. हे बघा या टाईपमध्ये अशा बांगड्या आहेत, जो सेट 50 रुपयाला मिळेल. यांच्याकडे खूप मस्त मस्त कडे आणि बांगड्या यांच्याकडे मिळतील तुम्हाला, तर तुम्ही यांच्याकडनं जरूर खरेदी करा. यांचं शॉप श्री कृष्ण प्रणाली मंदिर त्याच्याबरोबर समोरच आहे, तिथे हे बसतात. तर यांच्या शॉपला तुम्ही जरूर व्हिजिट करा. मला मिळेल जेंट्स लेडीज दोघांच्याही कोल्हापुरी टाईपमध्ये किंवा असे नॉर्मल अशा चप्पल आहे त्यांच्याकडे. हे बघा लहानांपासून मोठ्यांपर्यंत चप्पल तुम्हाला मिळतील. तुम्ही यातली कुठलीही चप्पल घ्या, ही तुम्हाला 120 रुपयांनी मिळेल. बघा किती मस्त मस्त चप्पल आहेत लहान मुलांच्या, कुठलीही घ्या 120 रुपयांनी मिळेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत यांच्याकडे चप्पल मिळतील तुम्हाला. हे बघा कुठलीही घ्या 120 रुपयाला आहे. ह्यांचं शॉप लक्ष्मी नारायण मंदिर आहे इथे, ह्याच्याबरोबर समोरच आहे. तर तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला चप्पल लहानांपासून मोठ्यांपर्यंत मिळतील. तुम्हाला बघायला मिळेल इथे वेगवेगळ्या प्रकारचे असे महिलांसाठी ब्लाऊज आहेत. हे बघा असे डिझायनर ब्लाऊज सुद्धा आहे, असे साधे ब्लाऊज आहेत. बघा किती व्हरायटी आहे ब्लाऊजमध्ये पण. या अशा पॅटर्नमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील. हाही ब्लाऊज बघा किती मस्त आहे. हे बघा हे ब्लाऊज बघा, या टाईपमध्ये पण तुम्हाला हे ब्लाऊज आता नवीन स्टाईल आलेली आहे, हे जर घेतले तर हे तुम्हाला 200 रुपयाने मिळतील. तसेच त्यांच्याकडे वेल्वेटमध्ये पण तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील. हे बघा, हे वेल्वेट पॅटर्नमध्ये पण ब्लाऊज आहेत. काय प्राइस आहे यांची?
हे 400 वाला.
हे 400 रुपयाला मिळतील. हे तुम्हाला 400 रुपयाला मिळतील. यांच्याकडे 200 रुपयापासून 400-500 रुपयापर्यंत तुम्हाला ब्लाऊज मिळतील. डिझायनर ब्लाऊज पण आहे त्यांच्याकडे. हे बघा, ह्याची काय प्राइस आहे?
तो 350.
हे 350 रुपयाने तुम्हाला हा ब्लाऊज मिळेल. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे असे कलर आहेत. हे बघा, जे तुम्हाला मिळतील. हे ब्लाऊज जर तुम्ही घेतले तर हे 200 रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे असे कलर मिळतील. हे 200 रुपयाला आहेत ब्लाऊज. ह्यांच्याकडे खूप व्हरायटी आहे ब्लाऊजची. तर तुम्ही इथे आलात तर इकडे येऊन जरूर व्हिजिट करा. यांच्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ब्लाऊज मिळतील. बघा किती वेगवेगळे असे व्हरायटीमध्ये आणि कलरमध्ये तुम्हाला ब्लाऊज बघायला मिळतील. हे कुठलेही घ्या, 200 रुपयाला आहे ते. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. तुम्हाला बघायला मिळेल हे समोर कबूतर खाना आहे, याच्याबरोबर समोरच हे असं यांचं शॉप आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 200 रुपयापासून तुम्हाला ब्लाऊज मिळतील. तर तुम्ही यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. जर तुम्ही या भुलेश्वर मार्केटला जर आलात तर तुम्हाला खूप इथे स्ट्रीटवरती वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला बघायला मिळतील. इथे कपड्यांपासून ज्वेलरी, बॉक्स, लहान मुलांचे कपडे, शूज, सगळ्या गोष्टी इथे मिळतात, त्याही रिझनेबल रेटमध्ये. तुम्ही यांच्याशी बार्गेनिंग करून वस्तू घेऊ शकता, त्याने तुम्हाला त्या स्वस्त दरात मिळतील. तर तुम्ही या मार्केटला जरूर व्हिजिट करा. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.